या इथं उभा राहा. अरे वा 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 वा. नमस्कार मित्रांनो, लेखक आणि कवी तानाजी धरणे सर यांनी मला पुस्तक भेट दिलेलं आहे बरं का. तर पाहूया आपण पुस्तक. धन्यवाद सर. हेलपाटा नावाची कादंबरी आहे. ह्या कादंबरीला खूप पुरस्कार भेटलेले आहेत आणि सरांनी खरं तर मला पोस्टाने पाठवले. सरांचं मनापासून आभार आहे. खूप मोठे लेखक आहेत, खूप मोठं साहित्य लिहिलेलं आहे त्यांनी आणि त्यांच्या साहित्यांना अनेक पुरस्कार पण भेटलेत. धन्यवाद धरणे सर, मनापासून आभारी आहे. तुमची कादंबरी मला भेटलेली आहे. धन्यवाद, thank you.